नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय तिसरा ऐकणार आहोत. अध्याय तिसरा, चमत्कार घडवण्याची अंतर्मनाची शक्ती. आपल्या अवचेतन मनात अशी एक विलक्षण शक्ती आहे जी आपल्याला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवू शकते. आपण ज्याला चमत्कार म्हणतो ते प्रत्यक्षात अवचेतन मनाचीच कृती असते. आपण योग्य पद्धतीने विश्वास, कल्पनाचित्रण म्हणजे व्हिज्युअलायझेशन आणि सकारात्मक भावना वापरल्या तर आपलं अंतर्मन आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात बदल घडवू शकतं. अवचेतन मन शरीरावर थेट प्रभाव टाकतं. आपल्या भावना शरीराच्या प्रत्येक पेशीवर परिणाम करतात. भीती, चिंता आणि राग हे शरीराला आजारी बनवतात, तर शांतता, आनंद आणि सकारात्मकता शरीराला बरे करतात. तुमचं मन जसं चित्र निर्माण करतं तसं जीवन तयार होतं. तुम्ही मनात जी प्रतिमा धारण करता तीच तुमचं वास्तव बनते. विश्वास हा चमत्काराचा मुख्य घटक आहे. फक्त सकारात्मक विचार पुरेसे नाहीत, त्या विचारांवर दृढ विश्वास हवा. अवचेतन मन विश्वासावर चालतो. तुम्ही अवचेतन मनाशी कसं बोलता ते महत्त्वाचं. अवचेतन मनाशी संवाद साधणे म्हणजे स्वतःशी बोलणे. जसे शब्द वापराल तसे परिणाम मिळतील. सकारात्मक विचार, जे हवं आहे ते स्पष्ट विचार करा, जे नको आहे ते नाही. जिवंत प्रतिमा मनात तयार करा, जणू ते आधीच मिळालंय असं अनुभवून बघा. विश्वास ठेवा, मनात शंका ठेवू नका. अवचेतन मन विश्वासावर काम करतं. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की अवचेतन मनावर योग्य विश्वास, सकारात्मक प्रतिमा आणि पुनरावृत्ती म्हणजे रिपिटेशन केल्यास आयुष्यात चमत्कार घडू शकतात.
तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.